महाराष्ट्रात मुस्लिमांच्या मतांवर AIMIMने डल्ला मारताच काँग्रेसने मुस्लिमांसाठी टाकला नवा डाव. महाराष्ट्रात काय देशात स्वातंत्र्यापासून काँग्रेस कायम मुस्लिम मताचा एक गठ्ठा मताचे राजकारण करत सत्तेच्या चाव्या स्वतःकडे ठेवल्या. परंतु महानगरपालिका निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या मुस्लिम वोट बँकेला सुरुंग लागला आहे. मुस्लिमांनी असदुद्दीन Owaisi ंच्या AIMIM पक्षाला डोक्यावर घेतले. Owaisi चा पक्ष AIMIMने मुस्लिम बहुल भागात काँग्रेस आणि सपाचा गड उद्ध्वस्त केला आहे. औरंगाबाद ते मालेगाव आणि मुंबईपर्यंत 126 जागा नगरसेवकाच्या जिंकण्यात MiM यशस्वी ठरली आहे. तर मालेगावमध्ये इस्लाम पक्षाने काँग्रेसचा संपूर्ण खेळ खराब केला आहे. महाराष्ट्रात मुस्लिमांच्या बदललेल्या सूर पाहून काँग्रेसने मुंबईत नवे मुस्लिम कार्ड खेळले. काँग्रेसने मुंबई महापालिकेत 3 वेळा नगरसेवक असलेले अशरफ आझमी यांची पक्षनेतेपदी नियुक्ती केली. काँग्रेस आमदार अमीन पटेल यांनी निवडणुकीच्या निकालांवर चिंतन करण्यासाठी आणि भविष्यातील आव्हानांना तोंड देण्यासाठी पक्षनेत्यांची बैठक बोलावली. त्याच बैठकीत अशरफ आझमी यांची काँग्रेस नगरसेवक गटाचे नेते म्हणून निवड करण्यात आली. मुंबईतील मुसलमानांमधील Owaisi च्या प्रभावाला तोंड देण्यासाठी काँग्रेसने हे पाऊल उचलले आहे, असे मानले जाते.